नमस्कार, मी शिवानी लकडे, Pune Prime News आपलं स्वागत. ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांची आज एकोणीस ऑगस्टला मुंबईमध्ये पत्रकार परिषद पार पडली. उद्धव ठाकरे यांच्यामुळे राज ठाकरे यांना शिवसेनेतून बाहेर पडावं लागलं. त्यांनी शिवसेना सोडावी ही बाळासाहेबांची इच्छा नव्हती, असं वक्तव्य मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ए एन I वृत्तसंस्थेला दिलेल्या मुलाखतीत केले होते. याला उत्तर देताना एकनाथ शिंदे हे ज्यांच्या नादाला लागले आहेत ते सगळे खोटारडे, ढोंगी लोक आहेत. लांडग्यांच्या कळपात शिरल्यावर एकनाथ शिंदे खोटंच बोलणार, असं संजय राऊत म्हणाले.
तर मतदानाला विधानसभा निवडणुकीसाठी राज्यात डिसेंबरचा मुहूर्त लागण्याची शक्यता आहे, कारण लाडकी बहीण योजना ही इम्प्लिमेंट व्हावी यासाठी.
हे संविधानाच्या विरुद्ध आहे. तुमच्या योजना ज्या राजकीय स्वरूपाच्या आहेत, ज्या मतदारांवर प्रभाव टाकण्यासाठी आणि मतदान विकत घेण्यासाठी आहे, त्यासाठी वेळ मिळावा सरकारी पैशातून हे सर्व करण्यासाठी, म्हणून निवडणूक आयोग हे राजकारण्यांच्या हातचं हत्यार आणि बावलं बनणार असेल, ही संविधानिक संस्था आहे. तेच तर आम्ही म्हणतोय की या देशातलं संविधान, राज्यघटना धोक्यात आहे. न्यायालय, निवडणूक आयोग या ज्या निष्पक्ष अशा संस्था ज्यांनी काम करायचं असतं, त्यात जर प्रधानमंत्री मुख्यमंत्र्यांच्या दबावाखाली काम करणार असतील तर संविधान राहिले कुठे या देशामध्ये? महाराष्ट्रातल्या निवडणुका डिसेंबरला होणार असतील तर ही राजकारण्या सत्ताधाऱ्यांची सोय आहे. ज्यांना महाराष्ट्रात पराभवाची भीती वाटते, ज्यांना राजकारणात पराभवाची भीती वाटते, महाराष्ट्रात पराभवाची भीती वाटते की आम्ही निवडणूक हरू, आता निवडणुका वेळेत घेतल्या तर, त्यांनी अशा पद्धतीनं हा डाव टाकलेला आहे. झारखंड आणि महाराष्ट्र या निवडणुका सुद्धा हरियाणाबरोबर व्हायला हरकत नव्हत्या, पण झारखंडची निवडणूक यासाठी पुढे ढकलली. त्यांना झारखंडमध्ये हेमंत सोरेन यांचा झारखंड मुक्ती मुक्ती मोर्चा फोडायचा आहे. आणि आज आपण पाहिलं असेल चंपा सोरेन यांना दिल्लीत जी बैठक झाली आणि त्यांना निवडणुकीच्या आधी हेमंत सोरेन यांना सत्तेवर हटवायचं आहे, त्यासाठीच झारखंडची निवडणूक ते घेत नाहीत. आणि महाराष्ट्रामध्ये अशाच राजकीय कारणासाठी या राज्याच्या निवडणुका घेत नाहीत. महाराष्ट्रामध्ये विधानसभा, महानगरपालिका, जिल्हा परिषदा, नगरपालिका, पंचायती कोणत्याही निवडणुका जर निवडणूक आयोग घ्यायला तयार नसेल, सरकार घ्यायला तयार नसेल, याचा अर्थ ही हुकुमशाहीच आहे.
ही एक प्रकारे हुकुमशाहीच आहे. कुठे आहे राज्यघटना, कुठे आहे संविधान? याचं उत्तर कोणी देईल का? बोलिए.
सर, एकनाथ एकनाथ शिंदे काल म्हणाले, एकनाथ शिंदे काल एका इंटरव्ह्यूमध्ये म्हणाले की उद्धव ठाकरेंमुळेच राज ठाकरे यांनी पक्ष सोडला.
सर, उद्धव सांगितलंय.
बाळासाहेबांची इच्छा नव्हती की त्यांना बाहेर काढण्याची. उद्धव ठाकरेंचं अनेक वर्षापासून स्वप्न होतं की मुख्यमंत्री पद बनावं.
बघा, एकनाथ शिंदे हे ज्यांच्या नादाला लागलेले आहेत ते सगळे खोटारडे, ढोंगी, खोटं बोलणारे लोक आहेत. ते आता त्यांच्या कळपात शिरले. आता लांडग्या आणि कोल्ह्यांच्या कळपात शिरल्यावर दुसरं काय होणार? खोटंच बोलणार. एकनाथ शिंदे हे खोटं बोलत आहेत. राज ठाकरे यांनी पक्ष सोडला तेव्हा एकनाथ शिंदे उद्धव ठाकरेंबरोबरच होते, आमच्याबरोबरच होते आणि ठाण्याच्या पलीकडे त्यांचं काय तेव्हा मजल नव्हती. तो पण त्यांचा एखादा महापालिकेचा वॉर्ड असेल. त्याच्यामुळे त्यांनी पंचवीस वर्षा आधीच्या राजकारणात त्यांचा त्यांचा काही सहभागच नव्हता किंवा त्यांना मातोश्रीवरती दरवाजेच उघडे नव्हते त्या काळात फार. तर त्याच्यावर त्यांनी बोलणं योग्य नाही. त्यांना काय घडलंय माहीत नाही. आम्ही तिथे साक्षीदार होतो, आम्ही तिकडे साक्षीदार होतो, आम्ही तेव्हा मैदानात होतो. ठाण्यामध्ये एकनाथ शिंदे ठाण्यात काम करत होते, त्यांच्या एक मर्यादेच्या पलीकडे ते जात नव्हते, त्यांचं रिंगण होतं. मुंबईत त्यांना फार त्यांची दौड नव्हती. पंचवीस तीस वर्षापूर्वी जेव्हा राज ठाकरेंनी पक्ष सोडला तर आम्ही होतो ना तिकडे, आम्हाला माहिती आहे काय झालं ते. त्यांना जर एखादा सिनेमा त्या विषयावर काढायचा असेल, एक नंबर दोन नंबर, तर त्यांना मी प्रत्यक्ष कथानक काय घडलं ते द्यायला तयार आहे. कारण शिंदे हल्ली चित्रपट निर्माते जास्त झालेले आहेत. त्याच्यामुळे मी मागे म्हणालो की नमक हराम टू सिनेमा मी काढणार आहे आणि त्याच्यामागे या सगळ्या ज्या पडद्यामागच्या पटकथा आहेत त्या सगळ्या पटकथा, screen play, behind the curtain, पडद्यामागच्या सगळ्या पटकथा त्यात येतील नमक हराम टू मध्ये.
लाडकी बहीण योजनेवरून.
सर, झारखंड सर, झारखंड में ऑपरेशन लोटस शुरू हो चुका है. सेम फॉर्मूला महाराष्ट्र का यूज किया जा रहा है, ऐसा देखा जा रहा है सर.
इस देखिए, महाराष्ट्र और झारखंड में चुनाव इसलिए समय पर नहीं हो रहे हैं या आगे की तारीख वो लोग कर रहे हैं, इसलिए कि चुनाव से पहले ये लोग
पाहत रहा Pune Prime News. धन्यवाद.